श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे चांगलं व्यक्तिमत्व. चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय, हा प्रश्न खूप जणांना नेहमी पडतो. माझ्या मते शरीर, मन आणि बुद्धी यांच्या कार्यक्षमतेचं सुयोग्य संतुलन आणि या तिन्ही गोष्टीच्या माध्यमातून साकारली जाणारी समाजाभिमुखता म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व. अशा वेळी ह्या तिवईचा एक पाय कमजोर असला तरी काही ना काही मर्यादा आलीच. जन्माला येताना आपण जे जे काही घेऊन आलो आहे ते आपल्या हातात नव्हतंच. त्यामुळे जो देह, जे मन आणि जी बुद्धी जन्मतः मिळाली आहे तिचा स्वीकार करण्याशिवाय पर्यायच नाही आहे. हे जरी खरं असलं तरी त्यांची व्यवस्थित जोपासना करणं आणि क्षमतांचा विनियोग स्वतःच्या परिवारापाठोपाठ समाजासाठी करणं हेही महत्त्वाचं आहेच. शरीर हे आपल्याला कोणकोणत्या चांगल्या किंवा वाईट सवयी आहेत त्यानुसार सुदृढ किंवा रोगट घडतं. मन हे आपल्यावर लहानपणापासून झालेले संस्कार, वैचारिक बैठक यांचं प्रतिबिंब असतं आणि बुद्धी ही जिज्ञासा, अभ्यास, आकलन क्षमता इत्यादीवर अवलंबून असते. श्रोते हो, आपल्याला काही वाईट सवयी आहेत याची जाणीव जर झाली तर आपण प्रयत्नानं त्या सवयी नक्कीच बदलू शकतो, त्यागू शकतो. संस्कार हे फॅशनसारखे काळानुसार बदलत नाहीत. हां, त्यांचं स्वरूप थोडंफार बदलत असलं तरी मूळ गाभा कायमस्वरूपीच असतो. बुद्धी मात्र ज्याच्या त्याच्या वैयक्तिक क्षमतेनुसार घेतलेल्या शिक्षणानुसार आणि केलेल्या अभ्यासानुसार कुशाग्र होत जाते. म्हणूनच सुदृढ निरोगी शरीर प्लस चांगले विचार प्लस कुशाग्र बुद्धी प्लस समाजाभिमुख कार्यतत्परता या सगळ्याची बेरीज आहे चांगलं व्यक्तिमत्व.